बदलापूर शहरात एका आगळ्या वेगळ्या अवॉर्ड फंक्शनचं आयोजन करण्यात आलं आहे. एल सी ए अवॉर्ड म्हणजेच लाईट कॅमेरा ॲक्शन असं या अवॉर्डचं नाव आहे. आरजीज डान्स स्टुडिओ यांच्या माध्यमातून हा अवॉर्ड दिला जाणार आहे. यावेळी आरजीज डान्स क्लासमधले विद्यार्थी, शहरातील इतर कलाकार स्टेज परफॉर्मन्स करणार आहेत. राष्ट्रीय पातळीवर दिल्या जाणाऱ्या सिने अवॉर्डसारखा हा फंक्शन असणार आहे. यामध्ये कंपोजर, सिंगर यांच्यासारख्या अनेक कलाकारांसह शहरातील प्रतिष्ठित नागरिकांचा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. येत्या सव्वीस मे रोजी हेंद्रेपाड्यातील रेनी रिसॉर्टमध्ये संध्याकाळी सहा वाजता हा अवॉर्ड सुरू होणार आहे. याचे तिकीट ऑनलाईन उपलब्ध असल्याची माहिती आरजीस डान्स क्लासचे रवींद्र गवस यांनी दिली आहे.
सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी रेनी रिसॉर्ट ओपन लॉनमध्ये हा शो होणार आहे. अ, मुख्य आपले चीफ गेस्ट आहेत जे पनवेलकर सर आहेत, सगळ्यांना परिचित आहेत, ते असणार आहेत. सोबत बरेच अनेक कलाकार आहेत, प्रणव रावराणे आहेत, अश्विनी कासार असतील, असे बरेच पाहुणे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. डान्स इंडिया डान्सचे परफॉर्मर पण येणार आहेत. बरेच तुम्हाला व्यक्ती भेटतील.
कसं स्वरूप असणार?
येस, कार्यक्रमाचं स्वरूप एक प्रकारचा हा अवॉर्ड शोच असेल. अवॉर्ड फंक्शन जसं आपण बघतो टी व्हीवर, तशा प्रकारचा हा अवॉर्ड शो होईल. हो, त्याच्यासाठी अ, थोडंसं आहे, अ, तुम्हाला बुक माय शोला तुम्हाला अ, त्याच्या तिकीट्स खरेदी करावी लागतील, कारण आपल्याला त्या पद्धतीचा आपण हा शो अरेंज करत आहोत. जसं आपण नेहमी टी व्हीत बघतो, झी सिने अवॉर्ड्स बघतो किंवा बरेच अवॉर्ड शो बघतो, अशा पद्धतीचा हा अवॉर्ड शो होणार आहे आणि सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारचा शो बदलापूरमध्ये होत आहे. तर आवर्जून ह्या शोला सगळ्यांनी आलं पाहिजे सव्वीस मे रोजी आणि रेनी रिसॉर्ट इथे आपल्याला संध्याकाळी सहा वाजता पोचायचं आहे. बरेच कलाकार ह्यामध्ये परफॉर्म करणार आहेत आणि मला असं वाटतंय की सगळ्यांनी ही संधी सोडू नये. सो धन्यवाद. आरजीज वर्ल्ड एंटरटेनमेंटतर्फे first time L C A award बदलापूरमध्ये होत आहे, powered by Panvelkar group. Thank you, धन्यवाद.